ताई, आता जसं तुम्ही सांगितलं की तृतीयपंथी यांच्यासाठी अगोदर पाहिलं तर वेश्या व्यवसाय या पलीकडे रोजगाराचं दुसरं साधन नव्हतं. पण अलीकडे पाहिलं तर समाज बदलत गेलाय आणि तृतीयपंथींना भरपूर संधी मिळतात. म्हणजे आपण पाहिलं तर आज प्रत्येक क्षेत्रात तृतीयपंथी आहेत, अगदी वकील आहेत, IT मध्ये काम करतात. तर मग समाजाच्या बदललेल्या मानसिकतेबद्दल तुम्ही काय बोलाल?
चांगला बदल आहे. बदल कोणाला नको हवा असतो? चांगला बदल कोणाला नको हवा असतो? कारण मी जो सफर केलाय ना, खरंच सांगते, ज्यावेळेस मी सफर केला त्यावेळेस मी कम्युनिटी लर्निंग सेंटर म्हणून एक ऑर्गनायझेशन होती, तिथे मी जॉब केला होता. तर तिथला स्टाफ ते सगळे MSW झालेले होते. माझ्या संग जेवायला सुद्धा बसायला घाबरत होते. का? बापरे, तो हिजडा आहे, तो छक्का आहे, त्यांनी काय आणलं असेल तर असं. म्हणजे ते MSW केलेले माणसं अशी विद्यार्थी असं कसं विचार करू शकतात, डिग्री असलेली लोक असं कसं विचार करू शकतात. म्हणून मग ते माझ्या संग जेवायला पण काचकूच करायचे. मग मी म्हणलं यार सोडा, हे इथं काही जिथं आपल्याला स्वीकारत नाही तिथं काम करण्यात काहीच मजा नसते. तो जॉब मी तिथेच सोडला. त्यामुळे आत्ताच्या घडीला आपण बघू तर खूप सेटल आहेत कम्युनिटी, खूप सेटल आहे. म्हणजे आता आपण बघतो बरेचसे सोशल मीडियावर मी बघते, मनस्वी आहे, कादंबरी आहे, प्रेरणा आहेत की ज्या सोशल ॲक्टिव्हिस्ट आणि चांगले मुद्दे मांडतात आहेत. हॅट्स ऑफ त्यांना, चांगलं काम करतात आहेत.
आता जसं तुमच्या बोलण्यात आलं की समाज बदललाय, संधीही मिळत आहेत, तरी पण कुठेतरी ॲक्सेप्टन्स पूर्णपणे नाहीये.
हा नाहीये का? कारण की तुम्ही फक्त संधी देताय, पण तुम्ही तो जो पूर्ण ट्रान्सजेंडर आहे तो समजून घेतलाय का तुम्ही? नाही घेतला. का? कारण की आता आपण बघतो, मला जर आता मी तुमच्या ऑफिसमध्ये जर काम करायचं असेल मला, तर मी झाडून घेताना स्वाभाविकच आहे सगळेजण बघणार, आईला ही इथे काय काम कर, बरं ते सोडा, मी ज्यावेळेस तुमच्या ऑफिसमध्ये एंट्री करेल, खालच्या वॉचमॅन पासून ते त्या ओनरपर्यंत सगळ्यांना प्रश्न पडला असेल ना, बापरे छक्का इथं काय करतोय, ह्यांना काय कामाची गरज आहे, हे किलो किलो सोनं घालून फिरतात, ह्यांना काय कामाची गरज आहे, ह्यांच्याकडे ऑलरेडी पैसे असतात, ह्यांनी टाळी वाजवली की पैसे असतात. म्हणजे हा गोड गैरसमज लोकांमध्ये खूप गाढवासारखा गैरसमज, गोड गैरसमज नाही, गाढवासारखा गैरसमज लोकांमध्ये पसरलेला आहे. पण तुम्ही आम्हाला स्वीकारलंच नाहीये, तुम्ही फक्त आम्हाला एक दाखवलंय की पोस्टर, हे बघा काम दिलंय, पण ते काम दिले त्याच्या मागचं तुम्ही आतलं काही जे आहे. माझे कित्येक मैत्रिणी आहेत ज्या IT पार्कमध्ये कामाला आहेत आणि त्या म्हणतात अगं नाही होत ग, ते मधल्या ह्याच्यामध्ये सुट्ट्या म्हणजे ब्रेकच्या जेवणाच्या सुट्टीमध्ये म्हणले अगं नाही होत, खूप सिगरेट्स आणि ह्याच्यात ते हो ॲडिक्ट होतोच आपण, किंवा मग ते पोरांचे ते टॉन्टिंग बिंटिंग पडून मग तेच टॉन्टिंग घेऊन पुन्हा कामावर बसणं नाही होत म्हणले, अगं जमतच नाही. त्याच्यासाठी मला असं वाटतं IT park किंवा कुठल्याही पोलीस यंत्रणा म्हणा किंवा कुठल्या ज्या ऑर्गनायझेशन आहेत किंवा आपले समाज विकास विभाग आहे त्यांनी जर स्टेप बाय स्टेप, म्हणजे उदाहरणार्थ जर घ्यायचं झालं तर एक पोलीस यंत्रणा म्हणजे कमिशनरचे जे काही हाताखालचे आहेत त्यांना जर एक ट्रेनिंग दिलं की what is a transgender, तो फिजिकली मेंटली कसा असतो, ह्याचं जर ट्रेनिंग दिलं तर ते इझी जाईल त्यांना त्यांच्या स्टाफला सांगायला आणि तिथे सुद्धा ट्रान्सजेंडर म्हणजे योग्य परीने त्यांना काम मिळेल.
हं. हं. हो, अगदी बरोबर आहे. ॲक्सेप्टन्सच्या पलीकडे पण तृतीयपंथींना भरपूर आव्हानांना सामोरं जावं लागतं. म्हणजे अगदी साधं घेतलं तर तृतीयपंथींना राहायला कोण घर पण देत नाही. तर मग या आव्हानांबद्दल तुम्ही कसं बघता याकडे?
नाही, बिलकुल नाही. माझा अनुभव आहे. आपल्याकडे ना एक म्हण आहे ॲक्च्युली, आता ह्याचा लोक काही गैरफायदा घेऊ नका, मी हात जोडून सांगते. आपल्याकडे एक म्हण आहे की शिवाजी जन्मावा पण शेजारच्याच्या घरात. तसंच आमच्या बाबतीत आहे की बापरे, हिजडा कोणाला नको असतो.
हं.
हिजड्याचं नाच गाणं बघायला आवडतं, पण त्या हिजड्याला कोणी पाणी विचारायला कोणी जवळ येत नाही, असं आहे आमच्या बाबतीत. मला स्वतःला घर घेताना खूप मी मोठा स्ट्रगल केलेला आहे.
हं.
म्हणजे तुम्ही आता त्या मगाशी आमच्या इथे मावशी होत्या त्यांना सुद्धा तुम्ही विचारू शकता. हिजड्याला घर द्यायचं म्हणजे अरे बापरे, मग त्यांची लोकं खूप येणार, तो खूप बेवडा आहे, बापरे, मग ते जादूटोणा काहीतरी करतील, मग ते घर बळकावतील असं.
हं. हं. हं.
आणि मला जो त्रास झालाय तर तो असा झालाय की माझ्या दारात अक्षरशः वापरलेले कॉन्डम्स टाकलेले आहेत.
बापरे!
हा, माझ्या दारात शी शू आणून टाकलेली आहे आणि प्लस दारावरती घाण घाण स्टिकर्स लावलेले आहेत. पण मला माझ्या घरमालकाने खूप सपोर्ट केला मोठा की आम्हाला ताई विश्वास आहे तुम्ही काय आहात काय नाही, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका आणि हे जे कोण आहे ते आपण बघू. मग कॉर्पोरेटर्सपर्यंत हे प्रकरण गेलं होतं.
हं.
कॉर्पोरेटर्सनी सुद्धा मला धमकावलं की रूम खाली करा, हे करा, असं नाही चालत, ह्या एरियामध्ये असं काहीच नसतं, असं तसं.
हं. हं.
म्हणजे खूप काही स्ट्रगल आहे आमच्या लोकांना घरासाठी. आणि घरकुल योजनेसाठी आम्ही खूप ट्राय केला, खूप ट्राय केला, पण तिथे पहिलं आधी आम्हाला खायचंय मग आम्ही तुम्हाला देणार असं आहे.
हं.
मग त्यामुळे मी ते थांबवली घरकुल योजनेचं काम.